Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सध्या राज्यात पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पोलीस भरती होत आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीणची पंच्याण्णव तर शहर पोलिसांची एकोणऐंशी पदे आहेत. उमेदवारांनी अर्ज करण्याची मुदत सात डिसेंबरला संपली असून अर्जांची छाननी सुरू आहे. या उमेदवारांची फेब्रुवारी महिन्यात मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन गृह विभागाकडून केले जात आहे. पोलीस भरतीत सशस्त्र पोलीस, कारागृह शिपाई, पोलीस शिपाई, चालक शिपाई, बँड्समन अशा पदांचा समावेश आहे. मैदानी चाचणीत गोळाफेक, आठशे व हजार मीटर धावणे असे प्रकार असतात. मैदानी गोळाफेकीसाठी उमेदवारांना तीन संधी मिळतात. त्यापैकी सर्वाधिक लांब फेकलेल्या गोळ्याचे गुण दिले जातात. पुरुषांसाठी सात पॉईंट सव्वीस किलो वजनाचा तर महिलांसाठी चार किलो वजनाचा गोळा असतो. मैदानी चाचणीत उत्तीर्ण होण्यासाठी उमेदवारास किमान पन्नास टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. त्यातून गुणवत्तेनुसार एका पदासाठी दहा उमेदवार मैदानी चाचणीसाठी घेतले जातात. दरम्यान पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट पोलीस उमेदवारांचे प्रशिक्षण मार्च दोन हजार सव्वीसमध्ये संपणार आहे. तत्पूर्वी मैदानी चाचणी पूर्ण होईल असे नियोजन गृह विभागाचे आहे. मैदानीनंतर लेखी परीक्षा पार पडल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर साधारणपणे जुलै महिन्यापासून नव्याने भरती झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होऊ शकेल.